आणि Out Off गेल्यावर थोडं टाळ्या आपलं बी झालं पाहिजे, आपल्याला बी वाजवलं पाहिजे. तीस सेकंद, पस्तीस, चाळीस सेकंद. उचलत चालायचा हळूहळू. चला चला एकदम वेस्ट. सत्तेचाळीस सेकंद. चलो चलो. पन्नास, पंचावन्न सेकंद. चला चला जोऱ्यात. चला एक पंधरा. चला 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 जोऱ्यात एकदम.
ग्राउंडवर
चारशे पूर्ण. एकवीस,
भारी टाइम एकदम,
मग विषय
एक बावीस, चारशे पूर्ण.
बर बर बर.
एक पंचवीस, चारशे पूर्ण. चला चला. एक तीस, चारशे पूर्ण. एक पस्तीस, चारशे पूर्ण. थांबू नका फक्त.
भारी भारी एकदम.
जोऱ्यात उचलायचं शिकायचं आता हळूहळू. चला चलो चलो चला, थांबू नका फक्त.
चला चला चला, थांबायचं नाही, थांबायचं नाही, चला हळूहळू चला.
एक पन्नास. चला एकदम बेस्ट वेळ आहे. एक बावन्न.
भारी भारी एकदम.
फक्त आता राहिलं दोनशे मीटर.
चला चला चला, थोडं राहिलं, थोडं राहिलं.
एक सत्तावन्न. चला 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 दोन मिनिट. चला चला दोन तीन, दोन चार.
दोन कंप्लीट. चलो चलो, दोन भारी आहे. चला वडा,
चला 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 चल चल चल.
वड वड वड. हो चल चल चल, एकदम भारी.
दोन पंधरा. चल ग एकदम.
वड इकडून वड, थोडं राहिलं, वड.
चला जोऱ्यात जोऱ्यात.
चाल जोरात एकदम.
दोन एकवीस, बावीस,
चाल दोन वीस बावीस, चल चल चल
दोन पंचवीस. चला रे पुढे पळा जोऱ्यात तुम्ही. दोन तीस.
चल चल
चल चल चल. दोन तीस तेहतीस, दोन चौतीस, दोन पस्तीस, दोन चाळीस,
चल जोरात, चल चल चल.
दोन एक्केचाळीस, दोन त्रेचाळीस, दोन पंचेचाळीस.
भारी भारी एकदम,
चला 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 जोरात एकदम. दोन त्रेपन्न, चौपन्न. चल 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 वडा एकदम जोरात.
एक एकवीसशे रुपयाचे कुठे?
तीन मिनिट.
एकवीसशे.
भारी एकदम. चलो.
चला जोरात एकदम सगळ्या सगळ्या. तीन चार पाच, तीन सात आठ, तीन दहा. चला पुढे. तीन अकरा. चला ठीक आहे ठीक आहे सगळं. चल सोडवून जोरात. तीन चौदा, तीन सोळा, सतरा. चल ग एकदम. तीन वीस, तीन पस्तीस. हे थांबू नका, चल पळ. हे दहा सेकंद झाले चल. तीन छप्पन, सत्तावन्न.